झाले, मग ते फक्त तुमच्या विरोधापुरते होते का?
बघा, आज जनतेला सगळं स्पष्ट चित्र झालेलं आहे. लोकसभेमध्ये अतिशय खोटारडा प्रचार केला गेला, अतिशय खालच्या थराचा प्रचार केला गेला. एक तालुक्यातली मुलगी म्हणून माझ्याबद्दलही चुकीच्या बातम्या दिल्या गेल्या. मला असं वाटतंय की माझी आदिवासी भागातली जनता या खोटारडेपणा म्हणजे संविधान बदलणार, आरक्षण जाणार. अहो, मी तर तालुक्याची मुलगी आहे. आरक्षण जाणार तर मी उभीच कशाला राहिली असती? संविधान बदलणार तर मी उभीच कशाला राहिली असती? मला एकच म्हणायचं आहे की सगळ्यांनी जागरूक व्हा. कोणी खोट्या भूलथापा देत असेल तर किमान त्याला प्रश्न विचारा. आणि आज जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांना म्हणा, संविधानाचा गळा कोणी घोटलाय, त्या काँग्रेसच्या मागे हे जाऊन बसलेत, त्यांना किमान चार प्रश्न विचारा. ज्यांनी इमर्जन्सी लावली, ज्यांनी त्या संविधानात बदल केले आणि आमच्या आदिवासी जनतेला ज्यांनी भूलथापा दिल्या, वेळोवेळी आदिवासींचा अपमान केला, SC, ST, OBCंचा जे अपमान करतायत राहुल गांधी, आज त्यांनी 60 वर्षाच्या काळात आमच्या कुठलेही निर्णय घेतले नाही. आज आमचे अधिकारी उच्च पदावर पोहोचत नाहीये, याचं उत्तर राहुल गांधी देत नाही आणि ते आम्हाला विचारतायत. मला असं वाटतं की ह्या फेक नरेटिव्हला आता तरी सगळ्यांनी सडेतोडपणे उत्तरं द्या. आता सुद्धा माननीय मोदीजींचंच सरकार आहे आणि हेच सरकार या भारताला पुढे घेऊन जाण्याचा संकल्प करून निघालेला आहे. या विकासाला सगळ्यांनी एकजुटीने साथ द्या, ही मी हात जोडून विनंती करते. राजकारण करण्यापेक्षा काँग्रेसने 60 वर्षात काय केलं याचा हिशोब पण बघा. ज्यांनी प्रत्यक्षात काही केलं नाही, ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंचं पत्र आहे की ज्याच्यामध्ये SC, ST, OBC यांच्यामध्ये कॅपॅसिटी नाही आहे असं म्हणणारं पत्र आहे, त्यांना रिझर्वेशन देऊ नका असं पत्र आहे, आणि तेच आज प्रश्न विचारतायत. तर मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांचा अपमान केलेला आहे, आमच्या सगळ्या SC, ST, OBCंचा, त्या राहुल गांधींना किमान आज ज्यांनी भरभरून मतदान निवडून दिलं त्या खासदारांना प्रश्न विचारा. नुसतं राजकीय म्हणून 2 महिने येऊन काय भाषणं करून गेले, आता खरी 5 वर्ष उत्तरं द्या. कुठे चुकीच्या दिशेने समाजाला घेऊन जाऊ नका. आणि आमची महिला आज सर्वोच्च पदावर, राष्ट्रपती पदावर एक महिला, आदिवासी महिला आहे, किमान ती तरी आमची जागरूकता आमच्या आदिवासी बांधवांना दिसली पाहिजे. ही आपल्या माध्यमातून मी हात जोडून विनंती करते की समाजाचा सन्मान कोण करतंय हे सुद्धा जागरूकतेने बघण्याची. नाही, विरोध करणाऱ्यांचं काम खोटं बोलून ते समाजाला दिशाभूल करतायत. मी तर म्हणेल जागरूक व्हा. खोटं बोलून निवडून येणारे खासदार आहे असंच आम्ही मानतो की काय सत्याची लढाई लढले नाही, हे खोटं बोलले, जनतेला फसवलं, आदिवासी जनतेला फसवलंय त्यांनी. आणि म्हणून माझं आव्हान आहे त्यांना की आता विकासाची कामं करा.
पण जनतेला फसवण्यासाठी आपल्या तालुक्यातून सुद्धा व्यवस्थित पेन आखला गेला होता ताई.
हो, मग तेच सांगते ना, जनतेला फसवलं गेलंय, आता जनता त्याचा जाब विचारेल ना.
संबंधितांना जनता जाब विचारेल, का खोटं बोलले, का खोटं बोलून मतं मागायला आले होते? संविधान ज्यांनी बदललं त्यांच्याच बरोबर हे फिरतायत, आरक्षणाबद्दल कोण चुकीचं बोलतंय त्यांच्याच बद्दल हे फिरतायत. तर समाज हा विचारेल आणि समाज जागरूक आहे, जनतेला हे स्पष्ट झालेलं आहे. आणि कळवण तालुक्यातल्या जनतेची आता मी जेव्हा भेटीगाठी घेते तेव्हा तेही सांगतात की ताई, आम्हाला अतिशय चुकीचा खोटा प्रचार करून यांनी अपप्रचार केला, हे सुद्धा जनता सांगते.
धन्यवाद.